ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan ग्रामीण भागातील उंबर्ली परिसरात जागेच्या मालकी हक्कावरून शेतकरी आणि खाजगी बिल्डरचा वाद सुरू आहे. बिल्डरकडून जागेच्या सर्वेक्षणासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना जमलेल्या शेकडो शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. यावेळी काही महिला तरुणांच्या हातात डिझेलने भरलेले कॅन होते, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाद वाढत होता. घटनेची माहिती मिळताच शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे घटनास्थळी पोहोचले. येत्या 2 दिवसात खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत बिल्डर आणि शेतकरी यांची बैठक घेऊन या प्रकरणी तोडगा काढला जाईल, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यात येईल, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सर्वे होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. उंबर्ली गावात 6.5 एकरची जागा आहे. या जागेच्या सर्वेक्षणाकरिता खाजगी बिल्डरने कर्मचारी बोलवले होते. या जागेवर मालकी हक्कासंबंधित वाद असल्यानं सर्वेक्षणाकरिता आलेल्या कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. सर्वेक्षणाला विरोध झाल्यानं हा वाद जवळपास 4 ते 5 तास सुरू होता. सर्वेक्षणाला विरोध करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांसोबत महिला वर्गही मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. महिला आणि शेतकरी यांनी त्यांच्या हातात डिझेलने भरलेले कॅन आणले होते, त्यामुळे या ठिकाणी तणाव निर्माण झाला.
सर, आम्ही उंबर्ली गावातले सगळे रहिवासी आहोत आणि इथलेच स्थानिक आहोत, भूमिपुत्र. माझं नाव लालचंद पाटील आणि आमच्या ह्या सगळ्या जमिनी जेवढ्या दिसतात इथे ह्या सगळ्या वडिलोपार्जित आहेत. ज्या वेळेला आमच्या वडिलांनी इथे, आजोबांनी इथे पहिले शेतं असायची आमची, तर मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या आजोबांच्या वेळेला काही ठराविक प्लॉटिंगच्या माध्यमातून ती जमिनीचा व्यवहार झालेला होता, पण तो चुकीच्या पद्धतीने झालेला होता आणि ती सेल परमिशन जी होती त्यामध्ये त्या कलेक्टर ऑफिसरने टर्म कंडिशन दिलेल्या होत्या, त्या कुठल्याच फॉलो नाही केल्या आणि सातबाऱ्याचे तुकडे तुकडे केले, 2 गुंठे, 3 गुंठे, 1 गुंठे अशी 6.5 एकरची इथे प्लॉटिंग झालेली आहे. आणि आज त्या प्लॉटधारकांना हाताशी धरून अनंत डेव्हलपर्सने त्यांच्या नावाने डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केला आणि त्याच्यावरून परत ते हँडओव्हर पलावा डेव्हलपर्सकडे केलं आणि जमिनीवरची वस्तुस्थिती तशीच राहिली. आज ती जमीन आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्याच ताब्यात राहिली. जमिनीवर ताबा घेण्यासाठी कोणीही आलं नाही आजपर्यंत. आणि त्या संदर्भात आम्ही पिटिशन पण दाखल केले आहेत कोर्टात, आमचे मॅटर चालू आहेत ह्याच संदर्भात. 2019पासून आम्ही कोर्टात आहोत. तर अशा परिस्थितीमध्ये असताना आज आम्हाला 4-5 आठवडाभरा आधीपासून पोलिसांमार्फत पण 2 वेळा आम्ही जावलो, तक्रार अर्ज पण दिले, आम्ही CP ऑफिसला दिले, सगळीकडे दिले.
तर त्या संदर्भात आम्हाला अजून कुठल्याही तिथे न्याय मिळाला नाही. आणि आज प्रत्यक्ष आम्हाला इथे आलो असताना तर लोढाची काही माणसं आली, त्यांना विचारलं मी कशासाठी आलात, तर ते म्हणतात आम्ही जमिनीचा ताबा घ्यायला आलो आहे. पण त्यांना म्हटलं आमचा ताबा असताना आणि कोर्टात मॅटर असताना तुम्ही कसे काय ताबा घ्यायला आले? तर मग त्यांनी तिकडे मला वाटतं पोलीस स्टेशनला कळवलं आणि पोलीस इथे आले, मानपाडा पोलीस स्टेशनच्या. आम्ही त्यांना आमची वस्तुस्थिती, आमचं म्हणणं त्यांना सांगितलं आहे, आमच्यापर्यंत त्यांना सगळ्या पद्धतीने त्यांना समजवलं आहे सगळ्या कायदेशीर गोष्टी आणि त्यांच्याही ते लक्षात आल्यात. मागे मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही खासदार साहेबांना पण वर्षा बंगल्यावर भेटलो. त्यांनी साहेब आमच्यावर म्हटलं पोलिसांचं प्रेशराईज होतं आहे, तर त्यांनी DCP साहेबांना कॉल केला आणि की ह्या मॅटरमध्ये जसं दावडी, सोनारपाडा इकडच्या शेतकऱ्यांना जसा न्याय मिळाला तसा तुम्हाला पण मिळाला पाहिजे असं DCP साहेबांना त्यांनी फोनवरून कळवलं. आणि DCP साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि मी म्हणतो कादमाने साहेबांना, मनपाड्याचे सिनियर पी आहेत, त्यांच्याशी बोलून आपण बसून ते सॉल्व करू. आम्ही म्हटलं चालेल. पण आज वस्तुस्थिती आम्हाला थोडंसं इथे पोलीस आल्यामुळे आम्हाला थोडंसं आम्हीच कन्फ्यूज आहोत आणि आम्ही काहीही झालं तरी इथे जमिनीचा ताबा सोडणार नाही आहेत, काहीही झालं तरी. तर आम्हाला त्या शेतकऱ्यांचा ज्या आम्ही जेवढे पण आम्ही शेतकरी आहोत त्या जमिनीचा मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही काही शांत बसणार नाही. मग आम्हाला त्यासाठी आम्हाला आत्महत्या करायला लागली तरी चालेल, ह्या मतावर आम्ही ठाम आहोत.
हे आमचा ताबा आहे, तर ही जागा आम्हालाच पाहिजे. त्यांनी जे हे केलं आहे चुकीचं केलं आहे, आम्हाला न सांगता लोढावाल्यांना इथे बोलवलं आहे, हे केलं आहे. आमची जागीचं आम्ही केस लावलेली आहे ना, त्यांनी आम्हाला काहीतरी माहिती द्यायला पाहिजे होती ना, आम्हाला सांगायला पाहिजे होतं का आम्ही असं असं करणार आहोत ना, मग ते करू नये, हे करायला पाहिजे होतं. पण ही आमची जागा स्वतःच्या हक्काची आहे, आमची ताब्याची आहे, ती आम्हालाच मिळाली पाहिजे. त्याचा आम्हाला मोबदला देत असेल तर व्यवस्थितरित्या द्या, नाहीतर म्हणजे करायचं आहे ते आम्ही करू.
तणावाची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे घटनास्थळी पोहोचले. शहर प्रमुख मोरे यांनी येत्या 2 दिवसात बिल्डर आणि शेतकरी यांना एकत्रित बसवून या प्रकरणी तोडगा काढला जाईल असं आश्वासन दिलंय.
माहितीनुसार झाली की बाबा शेतकरी आणि काही बिल्डर इथे आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जागेवर सर्वे करायला पत्र लावला. मला माहिती मिळाल्यापासून मी इथे धावत आलो. आमचे मित्र सुखदेव पाटील यांनी संपर्क साधला असता इथले उंबर्ली गावचे लालचंद पाटील आणि त्याचे संपूर्ण कुटुंब यांची 6.5 एकर जागा आहे आणि ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचा त्यांना मोबदला न देता, कुठे त्यांच्याबरोबर चर्चा न करता त्या जागेला कंपाऊंड मारायला ती लोक आले होते. पोलीस बंदोबस्त आला होता. तर त्यांच्याशी पोलीस प्रशासनाशी चर्चा केल्यानुसार, त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानुसार की बाबा शेतकऱ्यांशी आपण बसलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, कारण ते वर्षानुवर्ष ती जागा कसतायत.
खासदार साहेबांशी संपर्क साधला. खासदार साहेबांनी 2 दिवसात आम्हाला वेळ देणार आहेत, शेतकऱ्यांवर बसणार आहेत आणि जो चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना पसंत येईल तसा मार्ग काढून तो प्रश्न या 2 दिवसात आम्ही मिटवणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या सर्वेच्या कामाला स्थगिती दिलेली आहे. कुठल्याही प्रकारचं काम करण्याचं करू नये असे सांगितण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांचा जोपर्यंत निर्णय होत नाही तो बाई इथे कोणीही बाहेरचा व्यक्ती असेल, ते कंपाऊंड मारायला आले असेल तरी कुठे इथे येऊ नये आणि कुठे वाद घालू नये. आणि वादाने कुठलाही प्रश्न सुटत नाही, चर्चा केल्यानंतर प्रश्न सुटतात आणि शेतकऱ्यांच्या बाजूने हा प्रश्न निकाल लागला पाहिजे असं आमची सर्वांची मागणी.
मोरे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.